कोण बोलतो येणार नाही? आज कर्जतकरांची बरीचशी उपस्थिती मला या ठिकाणी जाणवते आणि पेणपासून, खोपोलीपासून
पेण आगत संघर्ष समितीचा कोण म्हणतो देणार नाही पैसे आमच्या हक्काचे.
रमेश कदम साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रमेश कदम साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पेण संघर्ष समितीचा, पेण संघर्ष समितीचा
बोला.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतोय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही. एक जिलेबी जेल में,
बोलवा इकडे, बोला इकडे, बोलवा तिला.
आज या लोकमान्य टिळक चौकामध्ये पेण अर्बन बँके संघर्ष समितीच्या ठेवीदारांना ठेवी मिळवून देण्यासाठी आम्ही तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी तीन दिवस ठिय्या आंदोलन केलं होतं.
सगळ्यांनी शांतता राखा.
त्याच्यानंतर आम्ही साखळी उपोषण आता सुरू आहे आणि त्यानंतर आमरण उपोषण आणि आमरण उपोषण दखल जर घेतली नाही शासनाने तर आम्ही वीज भाषण करून आत्महत्या आंदोलन करणार आहोत. आज आपण या टिळक चौकात जर उपस्थिती पाहिली तर एक उपोषण करता, आंदोलन करता म्हणून मला समाधान वाटतो आणि ह्याच्या पुढे लढण्यास मला आता ही ऊर्जा आलेली आहे आणि मी या सर्वांच्या समक्ष आपल्या सर्वांना विश्वास देतो, जोपर्यंत आपले पैसे मिळत नाही तोपर्यंत रमेश कदम मागे हटत नाही. सरकार सरकारला पैसे द्यावे लागतील, कारण सर, केंद्र सरकार राज्य सरकार ज्यांना न्याय मिळवून देऊ शकतो. गेले चौदा वर्षे हे सरकारकडे न्याय न्याय मागतायत. अनेक पक्षाचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, अनेक पक्षाचे सत्ताधारी असतील, आता ते सत्तेत नाही, ते मागे सत्तेत होते, त्यांनी वेळोवेळी अनेक वेळा आश्वासन दिली, परंतु या आश्वासनाची पूर्तता केलेली नाही. आता रमेश कदम या सर्व ज्यांनी ज्यांनी आश्वासन दिलेले त्यांनी पुढे यावं आणि या ठेवीदारांना आश्वासनाची पूर्तता करावी, अन्यथा भविष्यात रेल रोको होईल, रास्ता रोको होईल, आत्महत्या आंदोलन होईल. अनेक ठेवीदार आपल्या वीज भाषण करून आत्महत्या करतील, त्या सर्वची जबाबदार सरकार असेल, सरकारची यंत्रणा असेल, एवढंच या ठिकाणी मी नमूद करतो आणि सरकारने आता आम्हाला ह्या ठेवीदार न्याय मिळवून द्यावा अशी मी सरकारला विनंती करतो.
आपल्या राज्य सरकारने आपल्या राज्य सरकारने जे लाडकी बहीण योजना आणलेली आहे त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देऊन सरकारच्या तिजोरीवर जर साडेचार हजार करोड तुम्ही वाटू शकत असाल तर आम्हाला पाच लाख रुपयाच्या विम्यासाठी फक्त साडेचारशे करोड रुपये पाहिजेत, ते तुम्ही उपलब्ध करू शकता. आम्ही तुमच्याकडे भीक नाही मागत. आमच्या जागा आहेत हजार करोडच्या, त्या तुम्ही तुमच्या ताब्यात घ्या आणि पहिले ठेवीदारांचे पैसे देऊन त्यांना मोकळे करा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आता आंदोलनाची दिशा काय असेल? आता रास्ता रोको केलाय.
आज आम्ही रास्ता रोको केलेला आहे. सरकारने आमच्याकडे पाच दिवस दुर्लक्ष केलेलं आहे. कुठल्याही शासकीय सकाळी एक तहसीलदार साहेब आले होते, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्ही त्यांना काही मागण्या केल्या. त्याच्यामध्ये आमची एक प्रमुख मागणी आहे की कोर्टाचा जो निर्देश होता की प्रत्येक महिन्याला आढावा सभा घेत घेण्याचा कलेक्टर कलेक्टर साहेबांना, त्यांनी त्या कृती समितीचा आढावा सभा घेतलेला नाही. त्याच्यासाठी आम्ही आता कारवाई मागितलेली आहे. जर कलेक्टर चुकत असतील तर त्यांच्यावर कारवाई करा, सरकारी यंत्रणा कुठली चुका त्यांच्यावर कारवाई करा. आता आमची आंदोलन दिशा आम्ही तीव्र केलेली आहे. आज आम्ही साखळी उपोषण उद्या आमचं संपणार आहे आणि परवापासून आमचं बेमुदत आमरण उपोषण होणार आहे. जोपर्यंत आमच्या आमची तब्येत खालावत नाही ते तोपर्यंत ते आमरण उपोषण चालणार आहे. ज्या दिवशी आमची तब्येत खालावेल त्या दिवशी आम्ही विषय वीस पाषाण करून आत्महत्या आंदोलन करणार आहे.
बरं, बाजूला ते बसले लोक बाईट घेतो मी डायरेक्ट बाजूला.
बोला तुम्ही, बोला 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 बोलायचं यांना जरा. बोले बोले
हा बोला बोला.
नमस्कार. आज ह्या आपल्या कर्जतच्या संघर्ष समितीने बरेच दिवस आता साखळी उपोषण केलेलं आहे आणि कित्येक वर्ष हे लोक संघर्ष करत आहेत. अद्यापर्यंत हा प्रश्न मार्गी सरकारने का लावला नाही याचा विचार सरकारने केला पाहिजे. आज आपण लोक इतके अडचणीत आलेलो आहोत. आज आमची वय झाली, ज्येष्ठ नागरिक झालो तरी सुद्धा अजूनही सरकारचे डोळे उघडत नाहीयेत. लाडकी बहीण योजना केली, विमा तुमच्या शेतकऱ्यांना त्यांनी बऱ्याचशा सवलती दिल्या, पण आमच्याकडे बघायला सरकारला वेळ नाहीये. त्यामुळे आता ही गोष्ट त्यांनी गांभीर्याने घ्यावी, कारण आता हे लोक उपोषणाला बसणार आहेत आणि याची दखल शासनाने घेतलीच पाहिजे आणि आमच्या मागण्या मान्य केल्याच पाहिजे, यामध्ये दुमत नाहीये. आणि सर्वांनी याला सपोर्ट करा, त्याशिवाय आपलं काम होणार नाही.
हे बोर्ड जरा वर घ्या. हो होय, बोर्ड वर घ्या.
हो, काय बोलता?
पेण अर्बन संघर्ष समितीचा
कोण बोलणार आहे का?
संघटना
खोपोली खोपोली खोपोलीनं आले होत आम्ही सगळे.
बोला, काय म्हणता?
पहिल्या सोमवारपासून आम्ही आंदोलन इथे बसलेलो आहोत आणि निर्णय आम्हाला मिळालाच पाहिजे.
सरकारने दखल घ्यायला पाहिजे.
सरकार दखल याची दखल मिळाली पाहिजे.
नाही कुणाच्या बापाचे. अरे पैसे आमच्या हक्काचे. बोला बोला.
कोण म्हणतोय देणार नाही?
बिनधास्त.
काय म्हणणं आहे तुमचं?
पेण अर्बन बँकेचे चौदा वर्ष आम्ही जनता वाट बघते. कलेक्टर साहेब सुद्धा तारखा घेत नाही. त्याला काय अर्थ आहे? शासन काय करते तिथं? कलेक्टर साहेबांनी दाद घ्यायला पाहिजे होती. दर महिन्याच्या महिन्याला मिटिंग लावायला पाहिजे होती. का नाही लावली कलेक्टर साहेबांनी? कोणाचे त्यांना वरचे पैसे देते? काय करतात मिनिस्टर तिथं?
या या या. हा, ठीक आलेले आहेत पेण बँक संघर्ष विजय बिवरे ते बोलतील बघा.
बोला.
आज चौदा वर्ष झाले, बँकेने आम्हाला काही सपोर्ट केलेला नाहीये.
बिवरे.
माझे तेरा लाख छत्तीस हजार रुपये गेलेले आहे. आम्ही आम्ही गरिबांनी मी काय करायचो?
आ, माझ्याकडे एक रुपया पण नाही. मी तळमळ करून मी पैसे टाकले त्याच्यामध्ये, मला एक रुपया पण भेटला नाही अजून. पेण अर्बन बँकेमध्ये गेलो होते मी, तर मला सांगितलं की पैसे भेट भेटणार नाही ना, भेटन तेव्हा देईन. असेच तुम्ही लोक असं करता, आम्ही जाणार कोणाकडं? आम्ही पाठ करणार, म- तोंड कोणाकडे करणार? तुम्ही पाठ आम्हाला दाखवता, बाकी काहीच काम करत नाहीये. ही मान्यता आमची सरकारने करावी आणि आमचं ह्या महिन्यातच पैसे आम्हाला आम्हाला थोडेफार द्यावे हे. धन्यवाद.
ब्युरो साहेब, आंदोलनाची काय दिशा असणार आहे आणि पुढे आंदोलन चिघळेल का, तुम्हाला काय वाटतं?
नाही तर त्या धारकरला आम्ही मारू. आम्हाला धारकर भेटला ना का आम्ही धारकरला मारणार, कारण का आम्हाला चौदा वर्ष आज आम्ही वाट बघतो त्याची. आम्हाला ते नाही, रामाने पण शेतीची वा- बघितली नव्हती एवढ्या आम्ही त्याचे पैशाची वाट बघतो. आमच्या कष्टाचे पैसे आम्ही टाकले त्यात. ना पो- पोराला शिक्षण नाही केलं, ना कशाला शिक्षण केलं, माहिती का आम्हाला ते पैसे.
ठीक.